हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण अठ्ठावीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग एकोणतीस. बोल, का बोलावलं आहेस एवढ्या घाईने मला? तुझ्यामुळे माझी आजची पार्लरची अपॉइंटमेंट कॅन्सल केली आहे मी, ती तनतनत म्हणाली आणि त्याच्या समोरच्या चेअरवर येऊन बसली. तू फक्त पार्लर आणि पिकनिकच करत बस, तोपर्यंत तिकडे त्या शौर्यनंदिनीच्या मुलाचं बारसंसुद्धा होईल, तरीही चालेल ना तुला? तो सुद्धा तिच्यावर रोखलेल्या नजरेने तिरकसपणे म्हणाला. नीट बोलणार आहेस का? तसेही आजकाल मूड खराब असतो माझा, अजून खराब करू नकोस, ती वैतागून म्हणाली. नताशा, तू शौर्यनंदिनीला वेगळं कसं करायचं याबद्दल काही प्लॅन केला आहेस का? तो आता मेन मुद्द्यावर येत म्हणाला. डोक्यात खूप काही आहे, पण मी योग्य वेळेची वाट पाहत आहे, ती त्याच्याकडे पाहत गूढपणे म्हणाली. नक्की प्लॅन काय आहे तुझा? निखिल तिच्याकडे पाहत म्हणाला. वेळ आली की सांगते, फक्त यात तुझी मदत लागेल मला. प्लॅन जरी माझा असला तरी शेवटाला तूच नेणार आहेस, नताशा गालात हसत म्हणाली. तू फक्त बोल काय करायचं, त्या दोघांना वेगळं करण्यासाठी मी काहीही करू शकतो, तो सुद्धा खुनशीपणे म्हणाला. तशी नताशा हसली. हीच खुन्नस, हाच राग कायम राहू दे. वेळ आली की आपण आपला डाव खेळायचा. एक डाव आणि शौर्य नंदिनी कायमचे वेगळे झाले म्हणून समज. मग नंदिनी तुझी आणि शौर्य माझा, नताशा खुश होऊन म्हणाली. प्रयत्न कर, ती वेळ लवकर यावी, तो म्हणाला. तशी तिने हसून मान हलवली. दोघेही जण मग बराच वेळ त्या विषयावर चर्चा करत होते. शौर्य नंदिनीला कायमचं कसं दूर करता येईल याविषयी बोलत होते. त्यांना वाटत होतं ते या प्लॅनमध्ये नक्कीच यशस्वी होतील, पण त्यांना माहीत नव्हतं दोन डोळे आणि एक कॅमेरा त्यांचा बोललेला प्रत्येक शब्द त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत होता आणि गालात तिरकस हसत होता. मधले काही दिवस असेच निघून गेले. उद्यापासून नंदिनीचे फायनल एक्झाम चालू होणार होते. गेले काही दिवस ती फक्त अभ्यास आणि अभ्यास करत होती. बाकी कोणत्याच गोष्टीकडे तिने लक्ष दिलं नव्हतं. शौर्यनेही त्या दिवसानंतर तिला जास्त डिस्टर्ब केलं नव्हतं. परीक्षेसाठी ती घेत असलेली मेहनत तो स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होता. कितीतरी वेळा रात्री उशिरापर्यंत ती अभ्यास करत बसायची. तिच्यासाठी हे दिवस खूप जास्त महत्त्वाचे होते.
शौर्यला आज ऑफिसवरून यायला जरा उशीरच झाला होता. तो रूममध्ये आला तेव्हा नंदिनी रूममध्ये नव्हती. त्याने हातात असलेली लॅपटॉपची बॅग तिथेच टेबलवर ठेवली. सहज म्हणून त्याने गॅलरीत पाहिलं तर ती गॅलरीत असलेल्या सोफ्यावर बसून स्टडी करत होती. व्हाईट कलरचा बनीचा नाईट सूट, केस वरती बांधलेले, ज्यात पेन्सिल खोसलेली, काही अल्लडबटा गालावर रेंगाळत होत्या. चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नव्हता. सगळ्यात गमतीदार तिचा तो मोठ्या फ्रेमचा चष्मा होता, जो आता तिने डोळ्यांना लावला होता. हातात बुक घेऊन ती नखं कोरतडत स्टडी करत होती. चेहऱ्यावर कधी कन्फ्युजन होतं तर कधी वैतागलेले भाव येत होते. कदाचित एखादा टॉपिक तिला समजत नसावा. तो तिचे बदलणारे हावभाव एन्जॉय करत होता आणि गालात हसत देखील होता. जरा वेळ तिला पाहून तो वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून गेला. काही वेळाने तो वॉशरूममधून बाहेर आला आणि त्याने तिच्याकडे एक नजर टाकली तेव्हा ती एका हाताने कपाळावर डोकं प्रेस करत होती. चेहऱ्यावर वैतागलेले भाव होते. कदाचित जास्त अभ्यासामुळे आणि जागरणामुळे तिचं डोकं दुखत असावं असं त्याला वाटलं. त्याने मग थोडासा विचार केला आणि तसाच खाली निघून गेला. उशीर बराच झाला होता, त्यामुळे नोकर माणसं सगळी झोपलेली होती. त्याने इकडे तिकडे पाहत एक दीर्घ श्वास घेतला आणि किचनमध्ये प्रवेश केला. त्याने आता इकडे तिकडे पाहत कॉफी बनवण्यासाठी भांडं शोधायला सुरुवात केली. तेवढ्यात त्या भांड्याच्या आवाजाने एक नोकर लगबगीने तिथे आला. शौर्यला असं किचनमध्ये पाहून तो पुरता घाबरून गेला. साहेब, तुम्हाला काही हवंय का? मला सांगा ना, मी देतो, नोकर अदबीने म्हणाला. शौर्यला तिथे पाहून थोडासा घाबरला होता तर गोंधळला होता. त्याला पाहून शौर्यही थोडासा गोंधळून गेला. त्याने उगाच इकडे तिकडे पाहून डोकं खाजवलं, कारण ही पहिलीच वेळ होती तो असा किचनमध्ये आला होता. त्यामुळे त्या नोकरासमोर त्यालासुद्धा जरा अवघडल्यासारखंच वाटलं. भांडं आणि सामान काढून दे, मला कॉफी बनवायची आहे, शौर्य म्हणाला. मी करतो ना, तुम्ही कशाला, तुम्ही जाऊन बसा, मी पटकन घेऊन येतो, नोकर अदबीने म्हणाला. तो असताना त्याच्या साहेबाने कॉफी बनवायची म्हणजे नोकरीत जाते की काय असंच त्याला वाटलं. माझी मी बनवेल, मला फक्त सामान काढून दे, शौर्य त्याला म्हणाला. त्याला स्वतःच कॉफी बनवायची होती.
हो साहेब, नोकर पटकन म्हणाला. बिचारा गोंधळून गेला होता. तरीही त्याने पटापट कॉफीसाठी लागणारे भांडे, दूध, कॉफी पावडर आणि साखर किचन ओट्यावर आणून ठेवली आणि तो तिथेच हातात हात गुंफून अदबीने उभा राहिला. शौर्यने त्याच्यावर एक कटाक्ष टाकला. तू जाऊन झोप, मी बनवेल कॉफी. त्याला अजूनही तिथेच उभं असलेलं पाहून शौर्य म्हणाला. तसा तो नोकरही निघून गेला. पण जाताना त्याने दोनदा वळून शौर्यकडे पाहिलं होतं. आपला साहेब आज चक्क किचनमध्ये आलाय आणि स्वतःच्या हाताने काहीतरी बनवतोय हे त्याच्यासाठी खूप मोठं आश्चर्य होतं. त्याचा तर त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. शौर्यने कॉफी बनवायला घेतली. पुढच्या पाच दहा मिनिटात कॉफी बनवून रेडी झाली तशी त्याने ती कपामध्ये गाळली. ट्रे हातात घेऊन त्याने एकदा कॉफीकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित आलं, कारण त्याने आज पहिल्यांदाच कोणासाठी तरी कॉफी बनवली होती. आता ती कशी झाली आहे ही तर पिणारीच सांगणार होती. तो तसाच किचनमधून बाहेर पडला आणि रूममध्ये आला. नंदिनी एका हातात बुक पकडून दुसऱ्या हाताने अजूनही कपाळ प्रेस करत होती. पण अचानक तिच्या नाकात कॉफीचा सुगंध दरवळला. तशी तिची पुस्तकावरची नजर हटली आणि तिने समोर पाहिलं तर ट्रेमध्ये वाफाळती कॉफी होती. ती पाहून तिच्या चेहऱ्यावर लगेच मोठी स्माईल आली. Wow, coffee! Thank you यार, मला खरंच गरज होती. डोकं खूप दुखतंय माझं. तिने पटकन ती ट्रेमधून उचलली. तिनं पाहिलंही नाही की कॉफी घेऊन कोण आलं. तिने लगेच ती तोंडाला लावली, पण कॉफी गरम होती त्यामुळे तिची जीभ भाजली. आह, गरम आहे. तिने कप टेबलवर ठेवून आता समोर पाहिलं तर शौर्य काळजीने तिच्याकडे पाहत होता. त्याला पाहून आता तिचे डोळेच विस्फारले. आपली जीभ भाजली आहे हे सुद्धा ती विसरून गेली होती. म्हणजे कॉफी तो घेऊन आला होता. तिला क्लिक झालं तशी ती गोंधळली. घे पाणी पी, आणि गरम आहे कॉफी, फुंकर मारून प्यायची असते ना. तो तिच्या तोंडाला डायरेक्ट पाण्याचा ग्लास लावतच म्हणाला. त्याच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. ती अजूनही विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडेच पाहत होती. तिने एक घोट पाणी पिलं आणि ग्लास बाजूला केला. त्याने तो घेऊन टेबलवर ठेवला.
जास्त भाजलं का? तो काळजीने म्हणाला. पण ती तर वेड्यासारखी त्याच्याकडेच पाहत होती. व्हाईट कलरचा टी शर्ट, त्याच्याखाली ब्लॅक कलरची नाईट पॅन्ट. आत्ताच फ्रेश होऊन आला होता, त्यामुळे डोक्याची छोटी छोटी केस थोडी ओली होती. त्याच्या बॉडीवॉशचा मंद सुगंध गॅलरीमध्ये तिच्या आसपास दरवळत होता. तिच्या नाकात दा जाताच तिला एकदम फ्रेश वाटलं. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती, कारण तो अगदीच तिच्याच शेजारी बसला होता. दोघांचेही दंड एकमेकांना घासत होते, एवढे जवळ ते बसले होते. बायको, तुझ्याशी बोलतोय मी, लक्ष कुठेय तुझं? त्याने तिच्यासमोरून हात फिरवला तेव्हा कुठे ती भानावर आली. नाही, जास्त नाही भाजलं. तिने त्याच्यावरची नजर हटवली आणि खाली मान घातली. त्याचं असं जवळ बसणं तिला अस्वस्थ करत होतं. ती थोडीशी बाजूला सरकून बसली. त्यालाही ते लगेच समजलं. मगाशी त्याला समजलंच नव्हतं, तो डायरेक्ट तिच्या शेजारी येऊन बसला होता. आता तोही थोडासा बाजूला सरकून बसला. डोकं दुखतंय ना तुझं? ही कॉफी पिल्यावर जरा बरं वाटेल. तो दोघांमधली शांतता भंग करत म्हणाला. मी केली असती ना, तू कशाला आणलीस? ती म्हणाली. तिला असं त्याचं काळजी घेणं आवडतही होतं, पण पटतही नव्हतं. तिची तिलाच कळत नव्हतं तिला काय होतंय ते. का, मी आणलेली चालणार नाही का तुला? छान बनवतो मी ही कॉफी, आणि माझ्या बायकोसाठी एवढं तर नक्कीच करू शकतो, हो ना? तो बायको या शब्दावर जोर देत तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला. त्याची ती नजर तिच्या काळजाचा ठोकाच चुकवून गेली. तो सुरुवातीपासून तिला बायको बोलत होता. तिला त्याचं एवढं काही वाटत नव्हतं. आधी तर वैतागच यायचा, पण आजकाल त्याचं ते बायको म्हणणं मनाला कुठेतरी सुखावून जात होतं. त्यात त्याचं काळजी करणं म्हणजे हवेत उडत असल्यासारखं वाटत होतं. घेतेस ना कॉफी? तिला असं विचारात हरवलेलं पाहून तोच म्हणाला. तशी ती तिच्या विचारातून बाहेर आली. तिने मग काहीही न बोलता कॉफीचा मग उचलला आणि आता फुंकर मारून पिऊ लागली. तो गालात हसत तिच्याकडेच पाहत होता. कशी झाली आहे? तो म्हणाला. छान झालीये, ती त्याच्याकडे पाहत मंद हसत म्हणाली. तिची अर्धी कॉफी संपली तसं तिच्या लक्षात आलं की आपण एकटेच कॉफी पितोय आणि त्याने तर कॉफीचा कपही आणलेला नाही. तिला आता स्वतःचाच राग आला. सॉरी, मी एकटीच कॉफी घेत आहे, तुला नाही का घ्यायची? ती जरा अवघडून म्हणाली. आपण असं हावऱ्यासारखे एकटेच कॉफी पितोय हे समजताच तिला आता स्वतःचीच लाज वाटत होती.
एकच कप केली होती मी, पण हा तुझी इच्छा असेल तर मी नक्कीच घेईन, तो मिश्किलपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. तिला मात्र त्याच्या बोलण्याचा रोख समजलाच नाही. ठीक आहे, मी आणते बनवून तुझ्यासाठी, ती कप बाजूला ठेवत आणि जागेवरून उठत म्हणाली. त्याने लगेच तिचा हात पकडला. तसं तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. त्याने तिला तसंच स्वतः शेजारी बसवून घेतलं आणि तिने टेबलवर ठेवलेला कप उचलला. ती तो काय करतोय ते गोंधळून पाहत होती. ही कॉफी चालेल मला. त्याने तिला तिचाच कप दाखवला आणि आता डायरेक्ट तोंडालाही लावला. ते सगळं पाहून तिचे तर डोळेच विस्फारले आणि आता बाहेर येणेच बाकी होते, कारण तो तिची उष्टी कॉफी प्यायला होता. तिला एकदमच लाजल्यासारखं झालं. गालसुद्धा आरक्त झाले. त्याला ते समजू नये यासाठी ती आटोकाट प्रयत्न करत होती, पण तरीही तिच्या गालावर चढलेला ब्लश त्याच्या नजरेतून काही सुटला नाही. हम्म, कॉफी कडू असते ऐकलं होतं, पण ही तर खूपच गोड आहे, तो तिच्या डोळ्यात पाहत मिश्किलपणे म्हणाला. आणि तिने आता असह्य होऊन डायरेक्ट पुस्तकाच्या आड तिचं तोंड लपवलं. तिची ती धांदल पाहून तो मात्र गालातच हसला. हळूहळू का होईना ती आता त्याच्याशी नॉर्मल बोलू लागली होती आणि त्याला तेवढंच खूप होतं, कारण तिचा आबोला त्याला जीव घेणा वाटत होता. त्याने ती सगळी कॉफी पिऊन टाकली, पण तिने अजूनही पुस्तक तोंडासमोरून काढलं नव्हतं. कॉफी घेतल्याने तिचं डोकंही दुखायचं कमी झालं होतं आणि तिला फ्रेशसुद्धा वाटत होतं. तिला जास्त त्रास न देता तोही मग काहीही न बोलता आत रूममध्ये निघून गेला आणि त्याचा लॅपटॉप घेऊन तो ओपन करून बसला. तो आतमध्ये जाताच तिने हळूच पुस्तक खाली केलं आणि चोरट्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं, तर आता तो कामात एकदम गढून गेला होता. त्याला पाहून इकडेही गालातच हसली. सडू शौर्य, ती मनातच पुटपुटली आणि मग खुदकन गालात हसली. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. मी गावी आहे त्यामुळे कथेचे भाग जरा छोटेच येतील, त्यामुळे समजून घेत चला. भेटूयात उद्याच्या भागात.